मित्रांनो नमस्कार. आपण बघत आहोत भगवद्गीता आणि आपले आयुष्य, ज्याच्यामध्ये आपण काही श्लोकांशी आपल्या आयुष्याला कसं जोडता येईल हे बघत आहोत. कारण भगवद्गीता हा एक असामान्य असामान्य ग्रंथ काव्य तर आहेच आहे, पण याच्यामध्ये एवढी ताकद आहे की हा गेल्या कित्येक हजारो वर्षापासून आपल्याला मार्गदर्शन करतोय आणि इथून पुढचे पण हजारो वर्ष मार्गदर्शन करत राहणार आहे. मित्रांनो, काल आपण पाहिलं पंधराव्या श्लोकापर्यंत की अर्जुनाला श्रीकृष्ण उपदेश करत असताना ज्या गोष्टी अनित्य आहेत, ज्या गोष्टी आज आहेत पण उद्या राहणार नाही आहेत, किंवा ज्या आज आहेत म्हणजे उद्या राहतीलच असं नाही आहे, किंवा पूर्वी कधी पण नव्हत्या, या वस्तूंविषयी शोक करणं हे ज्ञानी माणसाचं लक्षण नाही, हे मार्गदर्शन करताना पाहिलं. आता ह्याच्यानंतरचा जो पार्ट आहे तो थोडासा आपल्याला नीट समजून घेण्याची गरज आहे आपल्या आयुष्याला जोडण्याकरता, मला असं वाटतं. कारण ते प्रकृती आणि पुरुष हे दोन कॉन्सेप्ट आपल्याला समजून घेतले पाहिजे की जे समोर दिसतं ती प्रकृती आहे, त्याच्या मागे जे आहे ते पुरुष आहे. म्हणजे आपल्याला जे बाह्य स्वरूपामध्ये जे दिसतं ते पण सत्य नाही आहे आणि जे मागे आहे ते पण सत्य नाही आहे, कारण ह्या गोष्टी सगळ्या अविरत चालू राहणार आहेत. मुळामध्ये आपण सदैव अस्तित्वात असणाऱ्या गोष्टीवर, चिरंतन असणाऱ्या गोष्टीविषयी व्यवस विश्वास ठेवला पाहिजे. बाह्य दिसणारं यश अपयश किंवा ज्याला सुख दुःख म्हणूया, ह्या सगळ्या गोष्टी टेम्पररी आहेत, या गोष्टी येत जात राहणार आहेत. जसं समुद्राच्या लाटा येत जात राहतात, त्यामध्ये समुद्र कॉन्स्टंट आहे, लाटा ह्या इनकन्सिस्टंट आहे, ते येत जात राहणार आहे. त्यामुळे आपण हा विचार करायला हवा की एखाद्या गोष्टीमध्ये सत्य जे आहे ते कन्सिस्टंट जे राहणार आहे त्याच्याविषयी विचार करायला हवा. म्हणजे अगदी रोंडा बायरन असं का म्हणते की इरिस्पेक्टिव्ह ऑफ एक्सटर्नल फॅ फॅक्टर जो आहे, तुम्ही तुमच्या मनामध्ये जे आहे त्याच्यावरच विश्वास ठेवा. किंवा वॉलेस डी वॉटल्स असं का म्हणतो, त्याच्यानंतर या भगवद्गीतेच्या सारख्याच ग्रंथाचा अभ्यास करून तो असं का म्हणतो की there is a living substance, प्रत्येकामध्ये राहणारा तो आहे, जो यत्र तत्र सर्वत्र आहे आणि प्रत्येक ठिकाणी तो कॉन्स्टंट आहे आणि तेच सत्य आहे. मित्रांनो, आपण पण हा विचार करायला हवा की ज्या गोष्टी अनित्य आहेत, ज्या गोष्टी ह्या आपल्या बाह्य स्वरूपात आहेत, ज्याच्यावर आपण बघून केवळ आपल्या लाईफचे निर्णय घेत असतो, त्या सत्य आहेत का? त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये असलेला तो पुरुष तत्व जे अविनाशी आहे, निर निरंतर आहे, चिरंतर आहे, हे सत्य आहे. मग एखाद्या व्यवसायामध्ये तो व्यवसायाचा आत्मा जो आहे, व्यवसायाची ग्रोथ होणार आहे, व्यवसाय जे तुम्ही ज्याच्यासाठी व्यवसाय निर्माण करायचं ठरवलं ते चिरंतन आहे त्यामध्ये, कारण तुम्ही जे निर्माण केलं ते चालू राहणार आहे. पण यश अपयश होणाऱ्या सगळ्या टेम्पररी फेजेस यावर जर आपण आपला निर्णय घेणार असू तर is it wisdom, हा आपण विचार करायला हवा ना मित्रांनो.
बरेचसे जण छोट्या छोट्या यशा अपयशामुळे किंवा छोट्या छोट्या घटनांमुळे खचून किंवा अगदी अर्जुनासारखे शस्त्र काढून बसतात, इमोशनल टर्माईलमध्ये जातात. आपण पण हा विचार करायला हवा की हे बाह्य स्वरूपात जे दिसणारं जग आहे ते सत्य आहे का, तेच खरं आहे का, की जे मला दिसतंय ते ते तर प्रकृती आहे, ती आज आहे उद्या बदलत राहील, त्याचा फॉर्म चेंज होता येईल. जसं या पृथ्वीवर जिथे आज वाळवंट आहे तिथे पूर्वी असं म्हटलं जातं समुद्र होतं, आणि आज जिथे समुद्र आहे तिथे जमीन होती. So that form has changed. पूर्वी जे ॲल्युमिनियम इनव्हिजिबल होतं ते आता ॲल्युमिनियम वापरलं जात आहे. पूर्वी प्लास्टिक अस्तित्वात नव्हतं, आता प्लास्टिक वापरलं जात आहे. So it is it is a changed form of something, form change झालेला आहे. पूर्वी पण अस्तित्वात होते ते सगळे अणुरेणू कुठेतरी अस्तित्वात होते, ते एकत्र आणले आणि त्याचं प्लास्टिक नावाचं रूपांतरण झालेलं आहे, कन्व्हर्जन झालेलं आहे. पण हे असंच राहणार आहे का, तर उद्या पण ते बदललं जाणार आहे. त्यामुळे लाईफमध्ये अशा गोष्टी होत राहणार आहेत, त्या बदलत जाणार आहेत. त्यांच्यासाठी आपण अटॅचमेंट दाखवण्यात काही उपयोग नाही. This is what Shrikrishna अर्जुनाला सांगतायत. आज आपण कशामध्ये अडकलोत विचार करा. अगदी व्यावसायिक असेल, माझा इंटरेस्ट प्रायमरीली व्यावसायिक आहे. व्यावसायिकांचं कशा कशामध्ये अटॅच झालेले असतात, टेम्पररी यश अपयश, आज काय घडलं उद्या काय घडलं. बेसिक त्यांच्या बिझनेसचा आत्मा जो आहे तिथे लक्ष नसतं. आणि ती जर ग्रोथ तुम्ही शाश्वत आहे असं गृहीत धरलं तर ती ग्रोथ येणारच आहे. कारण ज्यांनी ज्यांनी स्वतःच्या बिझनेसवर शाश्वत श्रद्धा ठेवली ते बिझनेस ग्रोथ झाले, ते बिझनेस आज कुठल्या कुठे पोचलेले. कारण त्यांना माहिती होतं याच्यामध्ये कन्सिस्टंट जे आहे ती ग्रोथ आहे, जी बॅकग्राऊंडमध्ये आहे, फोरग्राऊंडमध्ये जे आहे, समोर जे आहे ते कदाचित टेम्पररी मिळणारे सुखदुःख आहे. एक्झॅक्टली हाच फॉर्म्युला आपण आपल्या लाईफमध्ये सगळीकडे लावला तर लक्षात येतं की आपण जे इम्पॅक्टेड लाईफ जगतो त्यापेक्षा जे क्रिएटेड लाईफ आहे ते जास्त सक्सेसफुल आहे, यशस्वी आहे. कारण इम्पॅक्टेड लाईफ हे कशाचं तरी आउटकम आहे. हा विचार आपण करायला हवा मित्रांनो. उद्या आपण पुढच्या श्लोकांकडे वळूया. आज तुम्हाला यावर जो विचार करायला मी जर उद्युक्त केला असेल तर मी समजेल या व्हिडिओचा उद्देश सफल झाला. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळींना फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.